अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या केंद्राचे काम अतिशय अतुलनीय असून भारत देशामध्ये जेवढे केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये सकाळी 8:30 वाजता भोपाळी आरती, त्यानंतर 10:30 वाजता नैवेद्य आरती आणि सायंकाळी 6:30 वाजता देखील नैवेद्य आरती होत असते. आपल्या या मार्गात आरतीला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, कारण साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आरतीला नैवेद्य ग्रहण करण्यासाठी उपस्थित असतात. म्हणून परमपूज्य गुरूमाऊली सांगतात, आर्त भावनेने परमेश्वराला मारलेली हाक म्हणजेच आरती. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने तुम्ही जर संकल्पपूर्वक 108 आरतीला उपस्थित असाल तर तुमच्या जीवनातील दुःख, दैन्य, दारिद्र्य स्वामी महाराज नष्ट करत असतात. मनामध्ये वाईट विचार येत नाही, मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यास मदत होते. आता काही मित्र जॉबला असतात, कामाला असतात, त्यांना आरतीला जाता येत नाही, मठात जाता येत नाही, केंद्रात जाता येत नाही. तर त्यांचा असा प्रश्न असतो की आम्ही घरी आरती करू शकतो का? तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही घरी देखील आरती करू शकता. स्वामींना नैवेद्य अर्पण करून तुम्ही आरती करू शकता आणि तो नैवेद्य आपण घरात खाल्ला तर आपल्या घरातील पितृदोष सुद्धा कमी होत असतो. आणि काही मुलं कॉलेजसाठी, शिक्षणासाठी बाहेर रूमवर राहतात, मेसला असतात, तर त्यांचा असा प्रश्न असतो की नैवेद्य मग आम्ही काय दाखवायचा? तर मित्रांनो, तुम्ही साखर देखील नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवू शकतात. आणि स्वामींना असा कोणताच पदार्थ नाही की तो हाच मला पाहिजे, ह्याच पदार्थाचा मला नैवेद्य दाखवा. स्वामी महाराजांना भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य आपण दाखवू शकतो. तर मित्रांनो, आरतीला उपस्थित राहिल्याने अशी भरपूर कामे आपली मार्गी लागत असतात. ही संधी आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने चालून आलेली असते. आणि तुम्ही केंद्रात किंवा मठात आरतीला गेलात तर आरती झाल्याबरोबर आपण आपल्या इतर कोठेही न जाता आपण आपल्या घरी यायचं असतं, कारण आरतीला साक्षात स्वामी महाराज उपस्थित असतात, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर होत असते, आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटत असते, ती घेऊन आपण आपल्या घरी यायचं असतं. त्यामुळे मित्रांनो, आरती किंवा कोणती पण तुम्ही सेवा करत असाल ती सेवा झाल्याबरोबर आपण आपल्या घरी यायचं असतं. आणि स्वामींनी असं कधीच सांगितलं नाही की तुमचे सगळे कामधंदे सोडा आणि केंद्रात या, मठात या. तर स्वामींनी असं सांगितलेलं आहे, आधी प्रपंच आणि नंतर परमार्थ. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी सेवा करा, तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ स्वामी महाराज नक्कीच देतील. निस्वार्थ भावनेने केली गेलेली सेवा ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन स्वामी सेवेच्या व्हिडिओ सोबत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन सेवेकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.